नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू आहे तर आज आपण करणार आहोत मठ्ठा. लग्नाच्या पंक्तीत भेटतो ना तो. तर मग चला बनव कसा करायचा घरच्या घरी सोप्या पद्धतीत ते दाखवते मी. त्यासाठी काय घे केलं इथे ना मी हे दही मी रात्री विरजायला टाकलं होतं, ते दही ना मी आता ह्या पातेल्यात टाकते. आणि आपण हे ना रवीच्या साह्याने आता ह्याचा सुरुवातीला यातलं काढून घेते चमच्यानी, ताक करून घेणार आहोत. आणि नंतर दुसरं सामान टाक दाखवते. इथे मी पाणी घेतले दह्यात टाकायला, नंतर बर्फाचे क्यूब घेतलेत, एक हिरवी मिरची, हे धने ना मी भाजून मिक्सरवर याची बारीक पूड करून घेतली, कोथिंबीर कट करून घेतली, साखर साखर आणि मीठ तुम्हाला किती मठ्ठा करायचा आहे त्या त्या प्रमाणावर तुम्ही टाकू शकता चेक करून, थोडासा हिंग आणि हे अद्रक ना मी मिक्सरवर फिरवलं आहे, पण हे असं टाकणार नाही आता मी याच्यात पाणी टाकणार ह्या पेस्टमध्ये आणि ते आपल्या चहाच्या गाळणीतनं गाळून घेणार. आणि हिरवी मिरची पण मी मिक्सरवर बारीक करणार पाणी टाकून आणि ती पण आपल्या गाळणीतून गाळणार. का तर मठ्ठा पिताना मिरचीचे तुकडे किंवा अद्रकचे तुकडे जर दाताखाली आले ना तर ते चांगले लागत नाहीत आणि लहान मुलांना ते खूप तिखट लागतील, म्हणून या दोन्हीचा रस आपण गाळून घ्यायचा, मिरचीचा आणि अद्रकाचा. तर मी अगोदर ह्या दह्याचं ना घुसळून ताक करून घेते पाणी टाकून, नंतर दाखवते तुम्हाला. तर मी पाणी टाकून आपल्या दह्यातल्या गाठी मोडून त्याचं ताक करून घेतलं आहे. आता याच्यात ना मी साखर टाकते, हे आपले जिरे भाजून बारीक केलेली पूड, मीठ, हिंग, कोथिंबीर आणि ह्या ह्या गाळणी अशीच ठेवून हे ना मी ते जी आपली हिरवी मिरची होती ना पेस्ट करून घेतली त्याची आणि ते गाळून घेते, त्याचा चोथा असाच वरे राहून देते. आणि आता हे अद्रक आहे ना ते पण असंच गाळून घेते. आपली मिरचीची पेस्ट ती काढून घेतली ना, आता ही अद्रकची पेस्ट आहे ना याच्यात पाणी टाकून मी आता ही पण गाळून घेते. आणि हा चोथा ना वाया जात नाही, हा चोथा तुम्ही नंतर ग्रेव्ही बनवताना भाजीची ना त्याच्यात ही अद्रकची पेस्ट, लसण अद्रकची पेस्ट बनवतो ना आपण भाजीला, त्यात तुम्ही हा चोथा टाकू शकता, हा काही वाया जात नाही. आणि हा मी गाळून घेते आता. तर आपला चोथा अद्रकचा असा राहिला आहे तो आता मी साईडला काढते. तर तुम्ही ना घट्ट पातळ बघून आणखीन तुम्हाला जसं हवं आहे तसं पाणी तुम्ही टाकू शकता आणि टेस्ट करून त्याच्यात मीठ आणि साखर आणखीन टाकू शकता. आता ना मी याच्यात हे बर्फ टाकते आपले थंड यासाठी, म्हणजे बराच वेळेस आपला हा मठ्ठा थंड राहावा म्हणून.
आणि हा ना मी आता ग्लासात ओतून घेते. तर तुम्हाला माझा मठ्ठा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही मठ्ठा रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी पण सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण या उन्हाळ्यात ना हा मठ्ठा अशा प्रकारे ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. लग्नातल्या पंक्तीसार सारखा होतो. तर माझा मठ्ठा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. बाय.